नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून इच्छुक असलेले स्वामी शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींशी आमचं बोलणं झालं आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याशी आमची चर्चा झाली आहे, असंही स्वामी शांतिगिरी महाराज यांनी म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा अद्यापही कायम असताना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत स्वामी शांतिगिरी महाराज यांनी आघाडी घेतली आहे. महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष लढणार आणि जिंकणारच असा विश्वासही स्वामी शांतिगिरी महाराज यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
महाराज, आपण अ, भाजपकडनं देखील इच्छुक होता. भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला उमेदवारी देतील अशी?
तर आ बाबांना वाटतं की बाबांना आधीच निर्णय केला की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे. जे आमच्या जे आमचा जो विचार आहेत, महत्त्वाचा विचार, ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजेत, की त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत जसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील.
अ,
आता आपल्याला महायुतीकडून जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार आहात का आपण?
हां,
महायुतीने जर उमेदवारी दिली नाही तुम्हाला तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का?
पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे, कोणी तिकीट द्यावं अगर न देव, आम आपण तो जो दुसरा जो दुसरा जो दुसरा विसंबला त्याचा कार्यक्रम संपला, पण आम्ही या ठिकाणी पहिला निर्णय केला की लढायचं आणि आपलं लढायचं आणि जिंकायचं. हो, आमचं गणित पूर्ण जुळलेलं आहे. आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडून येणार आहोत. हे अत्यंत हे चुकीचा विषय आहे. आम्ही पहिल्यापासून दोन वर्षापासून आमची तया तयारी चा चालू झाली आहे आणि आम्ही आमच्या स्वबळावर या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत.